नाशिकच्या वासननगर परिसरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं राहणाऱ्या एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे हे चारही जणांचे मृत्यू एकाच महिन्यात लागोपाठ झालेत. यात पती, पत्नी आणि दोन मुलांचा समावेश आहे. नाशिकच्या वासननगर परिसरात उमा पॅलेस अपार्टमेंट आहे. यात तुषार महाजन हे आपली पत्नी स्वाती, एक मुलगा कार्तिक आणि मुलगीना मुलगी हर्षदा बरोबर राहत होते. तुषार यांच्या मोठ्या भावाचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या वहिनीबरोबरच म्हणजे स्वाती यांच्याबरोबर लग्न करत कुटुंब सांभाळले. शिवाय दोन मुलांची जबाबदारी घेतली. गेल्या महिन्यात अठरा मेला मुलगी हर्षदाला ताप आला होता. त्या तापाने तिचा मृत्यू झाला. तिचा मृत्यूचा धक्का आई स्वातीला बसला. मुलीच्या जाण्याचं दुःख तिला सहन झालं नाही. मुलीच्या तेराव्या दिवशीच म्हणजेच एकतीस मेला स्वाती महाजन यांचाही मृत्यू झाला. घरात एकापाठोपाठ झालेल्या दोन मृत्यूने तुषार महाजन आणि त्यांचा मुलगा कार्तिक हादरून गेले होते. एवढं मोठं संकट आपल्यावर कसं कोसळले या विवंचनेत ते होते. हे दोघंही एकटा असल्याने तुषार यांचे भाचे हर्षल चौधरी हे नेहमी या दोघांची विचारपूस करण्यासाठी येत होते, त्यांना भेटत होते, त्यांच्याशी बोलून त्यांचं सांत्वनही करत होते. अठरा जूनला हर्षलने तुषार यांच्याबरोबर संपर्क केला, पण कोणालाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर हर्षल यांनी तुषार यांचं घर गाठलं. घरात जाऊन पाहतो तर त्यांच्यासमोर तुषार आणि मुलगा कार्तिक हे दोघेही बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले. त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तिथंच त्यांना मृत घोषित करण्यात आले. या दोघांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे शेवटपर्यंत समजू शकलं नाही. मात्र एका महिन्यात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला होता. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण कुटुंब बघता बघता काळाच्या पडद्याआड गेलं. जीवनाची नवीन सुरुवात केलेल्या या कुटुंबाचा शेवट असं होईल असं कोणी स्वप्नातही पाहिलं नसेल.